सोशल मीडिया बंदीवरून नेपाळमध्ये राजकीय भूकंप, पंतप्रधानांसह 10 नेत्यांचा राजीनामा, आता राष्ट्रपतींचाही राजीनामा. नेपाळमध्ये नेमकं काय घडलं? नेपाळमध्ये सरकारनं सोशल मीडियावर निर्बंध लादण्याचं कारण झालं आणि तरुणाई आक्रमक झाली. त्यानंतर आंदोलकांनी नेपाळच्या संसदेवर मोर्चा नेला. अनेक ठिकाणी हिंसा झाली. त्यानंतर सोशल मीडियावरील बंदी मागे घेतली असली तरी आंदोलक मागे हटायला तयार नव्हते. नेपाळमध्ये मोठी अनागोंदी माजली असून आक्रमक झालेल्या युवकांनी नेपाळची संसद पेटवली. त्याचसोबत नेपाळच्या न्यायालयाच्या परिसरातही आग लावण्यात आली. तसंच युवकांनी नेपाळच्या मंत्र्यांच्या घरावरही हल्ला केला असून जिकडे तिकडे नुसता गोंधळ माजल्याचं दिसून येत आहे. नेपाळमधील आंदोलनानंतर मंत्र्यांनी देश सोडायला सुरुवात केली आहे. तर नेपाळचे पंतप्रधान kp sharma oli यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. तर बालेन शाह यांनी नवीन सरकार बनवण्यासाठी हालचाली सुरू केल्याची माहिती येत आहे. नेपाळमधील भ्रष्टाचार संपवावा, पोलीस व्यवस्थेत सुधारणा व्हावी यासह अनेक मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. या मागण्यांसाठी आंदोलकांनी संसदेच्या आवारात आग लावली, तसंच मंत्र्यांच्या घरांनाही आग लावली. त्यामुळं नेपाळमध्ये सध्या फक्त आगीचं आणि धुराचं साम्राज्य असल्याचं दिसून येत आहे.
22, अब नंबर कितना है पता नहीं, 500 से जितना है सब इंजर्ड हुआ है। अब ये स्टूडेंट को ऐसे तरीके से मारेंगे तो कौन सा देश चलेगा? ये तो बहुत क्रूअल देश जैसा हो गया, क्रूअल शासन हो गया है। ये तो ओली का शासन ऐसा नहीं चलता है, कोई देश में ऐसा नहीं चलता है। ये एशिया में ऐसा कम्युनिस्ट शासन आता है, इतना छोटे देश में तो कैसे चलेगा? तो कभी भी ऐसा नहीं चल रहा है। हम लोग का डेमोक्रेसी लाया, इतने आदमी मर मर गए डेमोक्रेसी लाया। ये ऐसा डेमोक्रेसी किसको चाहिए? किसी को डेमोक्रेसी ऐसा नहीं चाहिए। आप लोग देख रहे हैं ये संसद भवन कितना जल रहा है। ये पर यहीं पर नेता लोग अपना भ्रष्टाचारी लुकाते हैं, बैठते हैं। अब क्या हो रहा है देखिए, आज सभी नेता लोग का घमंड तो टूट ही गया है ना। आप लोग भी देख रहे हैं।
जैसे आप लोग देख रहे हैं, आज हमारे नेपाल में संसद भवन में पूरे जनता ने मिलके, जेनजी ने मिलके आज आग लगा दिया है। कल नेपाल पुलिस ने जितना ज्यादा किया है ना, कल कमती में 19 लोगों को, स्टूडेंट को नेपाल पुलिस ने गोली मारा, चुन चुन के गोली मारा उसने। गोली मारने का एक तरीका होता है ना, गोली मार के उसे घायल कर देने का, पर वैसा नहीं किया उसने। उसने सीधा यहाँ पर मारा है, यहाँ पर मारा है, डायरेक्ट वो मर गया है। और ये सरकार जो ये जो हुआ है ना, ये इतना इतना कुछ ये सोशल बैंडिंग के लेके नहीं हुआ है। हम लोगों को चाहिए यूथ लीडर चाहिए। अब हम लोग परिवर्तन खोज रहे हैं। ये बूढ़े लोग है ना, ये बूढ़े जब लीडर है ना, वो हम लोगों का अब वाक्य हो गया है। अब।
नेपाळची राजधानी kathmandu इथं सरकारविरोधात कमालीचा हिंसाचार पेटला. पंतप्रधान kp sharma oli यांच्यासह नेपाळच्या गृहमंत्री, आरोग्यमंत्री, कृषी मंत्र्यांसह 10 मंत्र्यांनी राजीनामा दिला. उपचाराचं कारण देत केपी ओली दुबईत पळ काढण्याच्या तयारीत असल्याचं समजलं जात आहे. दुसरीकडे आंदोलकांनी राष्ट्रपतींच्या घरावर कब्जा करत तिथं नासधूस, तोडफोड केली. घरातल्या अनेक गोष्टी आंदोलकांनी लुटून नेल्याचं उघड झालंय. दरम्यान ऊर्जा मंत्री दीपक खडकांच्या घराबाहेर आंदोलकांनी नेपाळी चलनाच्या नोटा उधळल्या. खरं तर सोमवारी झालेल्या हिंसाचारानंतर सरकारनं सोशल मीडियावरील बंदी मागं घेण्याचं जाहीर केलं. मात्र आंदोलक आता मागे हटायला तयार नव्हते. देशात हिंसाचाराची आणि आंदोलकांच्या मृत्यूची जबाबदारी घेत kp sharma oli सरकारनं राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली होती. त्यावरून पुन्हा हिंसाचार सुरू झाला. तरुणाईच्या उद्रेकानंतर अखेर नेपाळमध्ये पंतप्रधान ओलींना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळं नेपाळमध्ये अखेर सत्तांतर होणार आहे. बालन शाह यांचं नाव पंतप्रधान पदासाठी सर्वात आघाडीवर आहे. Balen Shah Nepali rapper, music composer आणि kathmandu चे महापौर आहेत. एक तरुण चेहरा म्हणून बालन शाह यांच्याकडे पाहिलं जातं. बालन शाह यांनी तरुणाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. लष्करानं सूत्र हाती घेतल्यानंतर बालन शाह यांच्याकडे अंतरिम पंतप्रधानपद दिलं जाण्याची शक्यता आहे.